धक्कादायक नवीन वर्षाच्या सुरुवातीस दक्षिणात्य सिनेमा स्टाईलने एकाची निर्घृण हत्या पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ननाशी आउटपोस्ट तालुका दिंडोरी येथे गावच्या भरवस्तीत सकाळी दहा वाजेच्या सुमारास पूर्ववैमनस्यातून एकाची धारदार कुल्हाडीने वार करत हत्या केल्याची घटना घडली आहे हत्या केल्यानंतर आरोपी मयताचे शीर घेऊन कुल्हाडीसह पोलीस ठाण्यात पोहोचला या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे याबाबत अधिक माहिती अशी की ननाशी आउटपोस्ट प्राथमिक आरोग्य केंद्रानजीक ननाशी गावातील गुलाब रामचंद्र वाघमारे सुरेश बोके व विशाल बोके यांच्यात काही कारणावरून गेल्या दोन वर्षापासून वाद सुरू होता या वादाच्या कारणावरून वाडीवरे पोलीस ठाण्यात तक्रारही दाखल झाली होती मात्र आज नववर्षाच्या सकाळीच गुलाब वाघमारे सुरेश बोके आणि विशाल बोके यांच्यात वाद उफाळून येऊन त्याचे रूपांतर हाणामारीत झाली यात सुरेश बोके विशाल बोके यांनी थेट गुलाब वाघमारे यांचे मुंडके कुऱ्हाडीने धडावेगळे केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली त्यानंतर बोके बंधूंनी सिनेस्टाईल पद्धतीने मयत वाघमारेचे मुंडके व वा हत्यार घेऊन ननाशी पोलीस ठाण्यात दाखल होत झालेल्या घटनेचा खुलासा केला या खुनाच्या घटनेमुळे ननानाशीत तणावाची स्थिती निर्माण झाली असून गावात पोलिसांची कुमक दाखल झाली आहे